हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. येत्या पंचवीस जानेवारीला म्हणजे गुरुवारी या दिवशी आलेली आहे शाकंभरी पौर्णिमा आणि यासोबतच गुरुपुष्यामृत योग सुद्धा जुळून आलेला आहे. त्यामुळे या दिवसाला एक अतिशय महत्त्व प्राप्त झालेलं आहे. जेव्हा पुष्य नक्षत्र गुरुवारी येतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा तयार होत असतो आणि हा जो योग असतो तर हा आपल्या जीवनातील यश आणि मंगल गोष्टी घडवून आणत असतो. या दिवशी खरेदी करण्याला अतिशय महत्त्व दिलं जातं. जर तुम्हाला एखादी वस्तू ही खरेदी करून आणायची असेल तर तुम्ही आवर्जून या गुरुवारच्या दिवशी म्हणजे गुरुपुष्यामृताच्या दिवशी ही वस्तू खरेदी करून आणली तर ही चिरकाल आपल्या सोबत राहते आणि ती मोडायची किंवा विकायची आपल्याला गरज पडत नाही. आणि म्हणूनच बरेचसे लोक या गुरुपुष्यामृताच्या दिवशी वाहन खरेदी, जमीन खरेदी, घर खरेदी अशा बद्दलच्या गोष्टी खरेदी करत असतात. तर हा दिवस खरेदी करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा आणि शुभ दिवस मानला जातो. या दिवशी जर आपण एखादा व्यवसाय किंवा बिझनेस सुरू करायचा असेल किंवा छोटा मोठा एखादा बिझनेस तुम्हाला जर करायचा असेल तर तो हा दिवस जो आहे तर तो सुरू करण्यासाठी अति अतिशय शुभ दिवस असा मानला जातो. आणि या दिवशी केलेल्या गोष्टींमध्ये चिरकाल वाढ होत असते आणि म्हणूनच बरेचसे लोक जे आहेत तर ते या दिवशी नवीन व्यवसायाची सुरुवात करत असतात आणि नवीन गोष्टींची खरेदी सुद्धा करत असतात. त्यासोबतच या दिवशी पौर्णिमा सुद्धा आलेली आहे, शाकंभरी पौर्णिमा आहे. तर हा दिवस खूप शुभ असा मानला जातो. तर पौष पौर्णिमेच्या दिवशी गुरुपुष्यामृत आणि त्याबरोबर शाकंभरी पौर्णिमा या दिवशी माता लक्ष्मीची पूजा आपल्या घरामध्ये केली जाते आणि त्यासोबतच आपल्या घरामध्ये या दिवशी सत्यनारायण सुद्धा केलं जातं. दिंडोरी प्रणित मार्गानुसार सत्यनारायण हे आपल्याला या दिवशी करायचं असतं. दर महिन्याच्या पौर्णिमेला आपण हे सत्यनारायण घरच्या घरी करत असतो. त्याबरोबरच लक्ष्मी यंत्रावरती आपल्याला कुंकुमार्चन सुद्धा हे आवर्जून करायचं आहे. बाकीचे पण काही उपाय आणि सेवा मी तुमच्यासोबत आधीच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर आपल्या चॅनलला व्हिजिट करून तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा. तर बघा, गुरुपुष्यामृताच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मी, भगवान श्री हरिविष्णूंची पूजा करायची आहे आणि यासोबतच गुरुवार हा दिवस आहे तर या दिवशी आपल्याला आपल्या गुरूंची सुद्धा पूजा आणि सेवा करायची आहे आणि काही उपाय सुद्धा आपल्याला करायचे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. बारा फुलवतींचा हा प्रभावशाली उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे आणि हा उपाय केल्यामुळे आपल्या नशिबात नसलेल्या गोष्टी सुद्धा आपल्याला प्राप्त होतील आणि कठीणातील कठीण इच्छा सुद्धा आपली नक्कीच पूर्ण होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल.
आता हा जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर याला तुम्ही सेवा सुद्धा म्हणू शकता, कारण ही अतिशय उच्च कोटीची सेवा आणि त्याचबरोबर अतिशय प्रभावशाली उपाय सुद्धा हा आहे. तर बघा, तुम्ही जर हा केला तर तुमच्या आयुष्यामध्ये सगळ्या अशक्य गोष्टी सुद्धा शक्य होतील आणि ज्या गोष्टींची तुम्ही कधी आजपर्यंत तुम्ही इच्छा सुद्धा व्यक्त केली नसेल तर त्या सुद्धा गोष्टी तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये मिळायला सुरुवात होईल. तुमच्या मनामध्ये जर एखादी इच्छा खूप दिवसांपासून असेल, आता तुम्हाला जर असं वाटत असेल की मी गाडी घ्यावी, घर खरेदी करावं किंवा इतर कुठल्याही प्रकारच्या गोष्टी मी खरेदी कराव्यात, नोकरी प्राप्तीबद्दलच्या असेल, परीक्षा पास होण्याबद्दलचे असेल, एक्झाम मध्ये चांगले मार्क्स पडण्याबद्दलचे असेल, म्हणजेच काय तर भरपूर दिवसांपासून जर तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि त्यासाठी तुम्ही भरपूर कष्ट करत असाल, मेहनत करत असाल, प्रयत्न करत असाल आणि तरी देखील तुमची जर इच्छा ही पूर्ण होत नसेल तर तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. त्यामुळे तुम्हाला शंभर टक्के तुमच्या कष्टाला, मेहनतीला हे फळ प्राप्त होईल आणि तुमच्या मनातल्या सगळ्या कठीण इच्छा सुद्धा पूर्ण होतील. तर असा हा प्रभावी उपाय आपल्याला गुरुवारच्या दिवशी म्हणजे पंचवीस जानेवारीला करायचा आहे. आता हा उपाय स्त्रिया करू शकतात, पुरुष करू शकतात आणि मुलं सुद्धा करू शकतात. इच्छापूर्तीसाठी हा उपाय आपण करू शकतो. पत्नी आपल्या पतीच्या प्रगतीसाठी किंवा आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी सुद्धा हा उपाय करू शकते. त्याचबरोबर आपल्याला बारा फुलवातींचा जो उपाय आहे तर तो आपल्याला गुरुवारच्या दिवशी सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनंतर करायचा आहे. गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो संपूर्ण दिवसभर असणार आहे, पण सकाळी याचा प्रारंभ जो आहे तर तो चालू होणार आहे आणि गुरुपुष्यामृत योग हा रात्री आठ वाजून पंधरा मिनिटांनी होणार आहे. आता हा उपाय फक्त आपल्याला यानंतरच करायचा आहे, म्हणजे सकाळी साडेआठ वाजेपासून ते तुम्ही रात्री आठ वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त एक चांदीचं निरांजन घ्यायचं आहे. आता जर तुमच्याकडे चांदीचं निरांजन नसेल तर तुम्ही या दिवशी खरेदी करून आणलं तरी सुद्धा चालेल, पण जर तुम्हाला खरेदी करणं सुद्धा शक्य नसेल तर मग इतर कुठलंही तुम्ही निरांजन घेतलं तरीही चालेल. तर या दिवशी सोनं खरेदी करण्याला, चांदी खरेदी करण्याला सुद्धा अतिशय महत्वाची महत्वाचं मानलं जातं, कारण या दिवशी आपण जे काही सोने चांदी खरेदी करतो तर ती कधी मोडायची वेळ येत नाही आणि त्यामुळे तुमच्याकडे जर पैसे असतील तर तुम्ही नक्कीच एक चांदीचा निरांजन हे खरेदी करून आणायचं असेल आहे. आणि जर तुम्हाला शक्य नसेल तर मग तुम्ही इतर कुठलाही दिवा घेतला तरीही चालेल. स्टीलचा घ्या, पितळेचा घ्या, तांब्याचा घ्या किंवा अगदी तुम्ही मातीची पणती घेतली तरी सुद्धा चालेल. त्यानंतर आपल्याला एक फुलवात लागणार आहे. फुलवात आपल्याला या उपायासाठी लागणार आहे, त्यामुळे फुलवातीचं एक पॅकेट तुम्हाला आणून ठेवायचं आहे. तर आता तुम्हाला ज्या प्रकारे व्हिडिओमध्ये या स्क्रीनवरती फुलवाती दिसत आहेत अगदी त्याच प्रकारे आपल्याला अशा या फुलवाती तुपाच्या लागणार आहेत. तर तुम्ही या घरी बनवू शकता किंवा बाहेरनं तुम्ही रेडीमेड आणल्या तरीही चालतील.
जो कोणता तुम्ही दिवा घेतलेला असेल तर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि देवघराच्या समोर तुम्हाला ही पूजा तुमची करून घ्यायची आहे. माता लक्ष्मीचे, भगवान श्री हरी विष्णूंची पूजा सुद्धा आपल्याला करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. फुलवात तुम्हाला घ्यायचा आहे, नंतर फुलवात तुम्हाला प्रज्वलित करायची आहे. प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला मी काही सेवा सांगणार आहे, तर या सेवा करण्यासाठी तुम्हाला फक्त दहा मिनिटांचा वेळ लागणार आहे. आणि सर्वप्रथम तुम्हाला एक वेळेला श्री सुक्तम म्हणायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला फलश्रुती एक वेळेला म्हणायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला आपल्या या ज्या सेवा आहेत तर त्या सर्व तुम्हाला दिंडो दिंडोरी प्रणित मार्गाच्या आपल्या स्वामींच्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये मिळतील, तिथे पाहून तुम्हाला म्हणायचे आहे. त्यानंतर आपल्याला एक वेळेला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे, सोळा वेळेला विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे, सोळा वेळेला लक्ष्मी गायत्री मंत्र आपल्याला म्हणायचा आहे आणि सोळा वेळेला आपल्या नवार्ण मंत्र सुद्धा म्हणायचा आहे. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे हा नवार्ण मंत्र आपल्याला सोळा वेळेला म्हणायचा आहे आणि सोळा वेळेला आपल्याला कुबेर मंत्र सुद्धा म्हणायचा आहे. कुबेर देवांना सुद्धा प्रसन्न करण्यासाठी आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. आणि ज्या वेळेला आपण कुठलीही सेवा चालू करत असतो तर त्यावेळेला आपल्याला स्वामी स्तवन जे आहे तर ते आपल्याला म्हणायचं आहे. हे सुद्धा आपल्याला आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात तुम्हाला मिळेल. तर स्वामी स्तवन म्हणायचं आहे आणि एक माळ आपल्याला आपल्या स्वामींचा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जप आपल्याला एक माळ करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला सर्व या सांगितलेल्या सेवांना सुरुवात करायची आहे. आता या सांगितलेल्या सेवा आपल्याला एकूण चोवीस दिवस करायच्या आहे. स्वामी स्तवन आपल्याला फक्त पहिल्या दिवशी म्हणायचं आहे आणि बाकीच्या सेवा मात्र आपल्याला सांगितल्याप्रमाणे चोवीस दिवस करायच्या आहेत. पहिल्या दिवशी तुम्ही पहिली एक फुलवात घ्यायची आहे, त्यानंतर सांगितलेल्या सेवा करायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी तुम्हाला दोन फुलवाती घ्यायच्या आहेत, दोन दोन फुलवाती आपल्याला प्रज्वलित करायच्या आहेत आणि त्या सेवा आपल्याला परत सांगितल्याप्रमाणे करायच्या आहेत. आणि देवघरामध्ये आपल्याला दिवा नेहमीचा प्रज्वलित करायचा आहे, त्यानंतर या फुलवाती प्रज्वलित करायच्या आहेत, धूप अगरबत्ती लावायची आहे आणि तुम्हाला या सेवा करायच्या आहेत. तिसऱ्या दिवशी तुम्हाला तीन फुलवाती घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला सांगितलेल्या सेवा पुन्हा तिसऱ्या दिवशी करायच्या आहेत. चौथ्या दिवशी चार फुलवाती, पाचव्या दिवशी पाच फुलवाती आणि बाराव्या दिवशी बारा फुलवाती अशा आपल्याला एकूण या सेवा करायच्या आहेत. आणि तेराव्या दिवशी मात्र आपल्याला अकरा फुलवाती घ्यायच्या आहेत. बारा दिवस पूर्ण झाल्यानंतर आपल्याला उतरत्या क्रमाने जायचं आहे, म्हणजे बाराव्या दिवशी तुम्हाला अकरा फुलवाती घ्यायच्या आहेत, अकरा दहाव्या दिवशी तुम्हाला दहा फुलवाती घ्यायच्या आहेत, नवव्या दिवशी आपल्याला नऊ फुलवाती घ्यायच्या आहेत आणि आठव्या दिवशी आपल्याला आठ आठ फुलवाती, त्याचबरोबर पाचव्या दिवशी आपल्याला पाच फुलवाती अशा पद्धतीने आपल्याला उतरत्या क्रमाने या सेवा आणि या फुलवाती घेऊन या सेवा आपल्याला करायच्या आहेत. आता ही सेवा करत असताना जर तुम्हाला सूतक आलं तर तुम्हाला या सेवा बंद करायच्या आहेत, पुन्हा ही सेवा तुम्हाला करता येणार नाही. आणि पुन्हा ज्या वेळेला पुढचा गुरुपुष्यामृत योग येईल तर त्यावेळेला तुम्हाला पुन्हा एकदा नव्यानं पहिल्यापासून या सेवा चालू करायच्या आहेत. आता सेवा करताना जर तुम्हाला मासिक धर्म आला तर अशा वेळेला तुम्हाला काय करायचं आहे, ते पाच दिवस तुम्हाला स्किप करायचे आहेत आणि मासिक धर्म झाल्यानंतर पुन्हा तुम्हाला म्हणजे आता तुमचे चार दिवस झाले असतील तर पाचव्या दिवशीपासूनची सेवा आपल्याला पुढे कंटिन्यू करायची आहे.
तर अशा पद्धतीने तुम्हाला या सेवा करायच्या आहेत. बाहेर गावी तुम्ही जर कुठे गेला असाल तर ही सेवा आपण ते दिवस सोडून पुन्हा आल्यानंतर ही सेवा चालू करू शकता. तर आता पंचवीस तारखेपासून तुम्ही जर या सेवा चालू केल्या आणि कुठलाही जर खंड तुमच्या सेवेमध्ये पडला नाही तर मग तर सतरा फेब्रुवारीच्या दिवशी दुर्गाष्टमी आहे आणि हा तुमच्या शेवटचा सेवेचा दिवस असणार आहे. कोणत्याही प्रकारचा खंड न पडता जर तुम्ही सेवा केली तर तुमचा हा शेवटचा दिवस असेल. अतिशय उच्च कोटीची प्रभावशाली अशी ही सेवा आहे, तुम्ही नक्की करून बघा. तुमचं एखादं काम अडकलेलं असेल आणि ते पूर्ण होत नसेल तर या सेवा चालू केल्यानंतर तुमचं काम नक्कीच पूर्ण होईल आणि याचा तुम्हाला खूप छान असा अनुभव सुद्धा येईल. आणि तुमच्या मनातल्या सगळ्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या सुद्धा जर पूर्ण होत नसतील तर इच्छापूर्तीसाठी हा अतिशय प्रभावी उपाय मानला जातो आणि आपल्या नशिबामध्ये नसलेल्या गोष्टी सुद्धा आपल्याला यामुळे नक्कीच मिळतील. तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. दोन हजार तेवीस मध्ये म्हणजे डिसेंबरमध्ये सुद्धा गुरुपुष्यामृत योग आला होता, पण त्यावेळेला आपल्याला या सेवा रात्री करायला सुरुवात करायची होती आणि त्यामुळे बघा योगायोगानं आपल्याला या ज्या सेवा आहेत तर या आपल्याला पंचवीस पंचवीस जानेवारीला या दिवशी आपल्याला संपूर्ण दिवसभरामध्ये कधीही करता येणार आहेत. तर तुम्ही बघा गुरुवारच्या दिवशी सकाळी सव्वा आठ वाजल्यापासून ते सायंकाळी संध्याकाळी आठ वाजेपर्यंत तुम्ही ही सेवा कधीही करू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. पर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.